सद्गुरू मंडळी, मी रंजना अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज मी मस्त अशी ranbhaji आणलेली आहे. कटोरली कंट्रोलीसुद्धा म्हणतात. तर इथे बघा, ही bhaji आहे ना, ही मी खान्देशी पद्धतीने बनवणार आहे. आमच्या खानदेशात मस्त अशी हरभऱ्याची डाळ घालून ही bhaji बनवतात. तर चला आपण आता बनवायला घेऊया. त्या अगोदर आता हे मी कटोरले आहे ते अशा पद्धतीने कापून घेणार आहे. कटोरली आपल्याला इथे अशा उभ्या आकाराने कापायच्या आहेत. आता या एका कटोरीचे मी 4 भाग करणार आहे अशा पद्धतीने. आणि कटोरली ही कवळीच आहे, त्यामुळे मी याच्यातल्या बिया वगैरे काढणार नाही. आता इथे खोबरं भाजलेलं आहे, आलं लसूण कांदा आणि अर्धा टॅमॅटो असं मी भाजून ठेवलेलं आहे. याचं मिक्सरला वाटण करून घेणार आहे. आता पाहू शकता इथे मिक्सरला असं मस्त बारीक वाटण करून घेतलेलं आहे, थोडं पाणी घालून. आणि इथं हरभऱ्याची डाळसुद्धा मी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे फोडी केलेल्या कटोरले. आता ही ranbhaji खूप चविष्ट अशी असते खायला, औषधी आहे, खूप छान लागते. आता इथे मी कढईमध्ये तेल घातले. तेलामध्ये आता हा मसाला आहे ना, तो आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. जो आलं खोबरं कांद्याचं जे वाटण आहे ते तेलामध्ये चांगलं असं आपण आता तळून घेऊया, परतून घेऊया. आता आहे ना, हे वाटण असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं मस्त असं तेल सुटेल. आणि मंडळी, आता आपल्याला आहे ना मसाले घालून घ्यायचे आहेत. हे घरातलेच माझे मसाले आहेत, 2 प्रकारचे, लाल तिखट आहेत, हळद आहे, त्यानंतर थोडा गरम मसालासुद्धा आहे. आवडीने हे मसाले आपल्याला घालायचे आहेत. आपल्याला तिखट कमी जास्त अशा पद्धतीने. आता हे मसालेसुद्धा आपल्याला असे मस्त परतून घ्यायचे आहेत. आता मसाले असे चांगले परतून झाल्यानंतर आता हे कटोरलेचे जे फोडी आहेत त्या घालून घेऊया. त्यासुद्धा आपल्याला चांगल्या अशा परतून घ्यायच्या आहेत. आता हे कवळे कटोरले असल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही, 5-6 मिनिटांमध्ये छानपैकी मस्त शिजून जातात. आता चांगले परतून घ्यायचे आहेत. आता ही डाळ जी आहे शिजवलेली तीसुद्धा आपल्याला याच्यात घालून घ्यायची आहे. तर डाळ मी अगोदरच शिजवून ठेवलेली होती. ही हरभऱ्याची डाळ आहे.
आणि हे दुपारच्या जेवणामध्ये मी ही bhaji बनवत आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये ही मी bhaji बनवणार होते, पण लाईट नसल्यामुळे इथे मी फ्रीजला ही डाळ ठेवलेली होती, म्हणून माझी साडीसुद्धा एका व्हिडिओमध्ये चेंज झालेली आहे, म्हणजे त्यामुळे. तर मंडळी, इथे मी साईडला गरम पाणी ठेवते भाजीमध्ये घालायला, तोपर्यंत इथे मी भाजीला झाकण ठेवून वाफून घेणार आहे. आता आपलं गरम पाणी झालेलं आहे. आता हे गरम पाणी मी या भाजीत घालणार आहे. गरम पाणी घातल्याने भाजीला छान चव पण आणि bhaji ही आपली लवकर होईल. आता बघा, इथे गरम पाणी मी घातलेलं आहे. आपली डाळ चांगली शिजलेली असल्यामुळे, वाटण चांगलं असल्यामुळे ही bhaji घट्ट होईल, त्यामुळे आपल्याला अगोदर भरपूर थोडं पाणी घालायचं आहे. म्हणजे आपल्याला 5-6 मिनिटात तरी ही bhaji शिजायला लागेल. आता इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर एकदा आपल्याला असे चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर लागते ही bhaji खायला या पद्धतीने, खान्देशी पद्धतीने. आता आपण झाकण ठेवूया. मध्यम गॅसवर ही bhaji आपण 5-6 मिनटं बघा शिजवून घेतलेली आहे. खूपच भारी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त अशी. आता ते कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला याच्यावर. मस्त आता ही bhaji आपली तयार झालेलीच आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही bhaji आपल्याला आटवायची नाही आहे, bhaji आपली तयार आहे कंट्रोलीची. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात? ranbhaji. ही bhaji पावसाळ्यातच येते जास्त प्रमाणात. सुकीसुद्धा ही bhaji बनवतात, आमच्या खानदेशात अशी बनवतात. तर मंडळी चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.